शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारांच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. पगाराचा जो मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेली ही बातमी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची वार्ता देणारी आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात आज आपण महाराष्ट्र टाइम्समधील एक महत्त्वाची बातमी जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर बातमी आपण महाराष्ट्र टाइम्सच्या सौजन्याने जाणून घेत आहोत. बातमीचं शीर्षक आहे पगाराचा मार्ग मोकळा. नाशिकवरून ही बातमी आहे. शिक्षकांच्या पगार पत्रकावर पुढील 2 दिवसात सह्या करण्याचा निर्णय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे शिक्षक शिक्षकेतरांच्या रखडलेल्या पगाराचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. पगारपत्रकावर सह्या न करण्याच्या अधिकाऱ्यांच्या निर्णयावरून संतप्त झालेल्या शिक्षक संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. याबाबत सरकारमार्फत अधिकाऱ्यांच्या संघटनेला बैठकीचे आश्वासन देण्यात आल्यामुळे येत्या 2 दिवसात अधिकाऱ्यांकडून पगारपत्रकांवर सह्या केल्या जाणार आहेत. गतवर्षापासून राज्यभरात बोगस मान्यता व बोगस शालार्थ आयडीबाबत SIT मार्फत तपासणी सुरू आहे. या तपासणीमध्ये अनेक गैरप्रकार उघडकीस येत असल्यामुळे अजूनही काही महिने ही तपासणी सुरू राहणार आहे. या प्रकरणी अनेक अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली असून अनेक जण निलंबित आहेत. या प्रकाराच्या तपासणीदरम्यान पगारपत्रकावर सह्या केल्यामुळे काही अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. कोणतीही शहानिशा न करता निरपराध अधिकाऱ्यांवर कारवाई केली जात असल्याचे अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाचे म्हणणे होते. पगारपत्रकावर सही केल्यामुळे कारवाई होत असेल तर आम्ही सहीच करणार नाही, असा निर्णय या संघटनेने घेतला होता. डिसेंबर महिन्यात यवतमाळ येथील एका अधिकाऱ्याला याच कारणावरून अटक केल्याने अधिकाऱ्यांनी सह्यावरून बहिष्कार टाकला होता.
SITच्या आदेशावरून पगारपत्रकावर सह्या करीत नसल्याचे कारण यावेळी शिक्षणाधिकाऱ्यांनी पुढे केले होते. परंतु शिक्षक शिक्षकेतर संघटनांनी या प्रकाराला तीव्र विरोध करीत अधिकाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. या पद्धतीने शिक्षकांना त्रास दिला जात असेल तर सर्व शिक्षक शिक्षकेतर संघटना अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाहीत, असा इशाराही संघटनामार्फत देण्यात आला होता. लवकरच होणार बैठक. या प्रकाराची तीव्रता तसेच राज्यभरातील लाखो शिक्षक शिक्षकेतरांचं नुकसान लक्षात घेत अखेर अधिकाऱ्यांनी पगारपत्रकावर सह्या करण्याचा निर्णय घेतल्याने पुढील 2 दिवसात या सह्या झाल्यानंतर शिक्षकांच्या खात्यावर पगार जमा होणार आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाला राज्य सरकारने बैठकीबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच ही बैठक देखील होणार असल्याची माहिती या अधिकाऱ्यांनी दिली आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात ही एक आनंदाची वार्ता आहे. महाराष्ट्र टाइम्सच्या सौजन्याने सदर बातमी आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.